सोनम सकाळी लवकर उठून तयार होऊन एक छानसा सूट घालून तिच्या खोलीतून बाहेर आली. बाहेर येताच तिच्या सासूने म्हणजे सावित्रीजींनी तिला फटकारले आणि म्हणाली, तू हा कोणता सूट घातला आहेस? तुझ्या कपाटात तर एकही असा सूट नव्हता आणि आम्हीही तुला दिला नव्हता, मग तुला हा कुठून मिळाला? सासूचे हे रूप पाहून पूनम ती घाबरून म्हणाली, आई, काल तुमच्या मुलानेच बाजारातून हे माझ्यासाठी आणले होते. ते काय आहे ना की साडीत खूप गरम वाटते. पूनम अजून पुढे काही बोलण्यापूर्वीच सावित्रीजी रागाने म्हणाली, गरम वाटते? तू काय इतरांपेक्षा वेगळी आहे का जी तुला गरमी लागते? आणि तुला हा सूट आणणारा तो कोण आहे आणि त्याला काय माहीत घरातल्या सुनेने कसं राहायचं असतं? तू मला विचारायला हवं होतंस. इतक्या वर्षापासून तू मला साडी नेसताना पाहत आहेस. जर कोणी घरी आलं तर तुला पाहून काय म्हणेल? तुझ्या लग्नाला 6 महिनेही झाले नाहीत आणि तू सूट घालून उभी आहेस. माझ्या मृत्यूनंतर तुला जे काही करायचं आहे ते करू शकतेस, पण मी जिवंत असेपर्यंत हे सगळं चालणार नाही. सासूला इतक्या संतापलेल्या पाहून सोनम समोर उभ्या असलेल्या तिच्या नवऱ्याकडे म्हणजे प्रीतकडे पाहू लागली. जणू ती तिच्या डोळ्यांनी त्याच्याकडे तक्रार करत होती. मग प्रीत त्याची आई सावित्रीजींना म्हणाला, आई, सोनमने मला विचारल्यानंतरच ते घेतले होते, मग तू तिला का फटकारत आहे? हे ऐकून सावित्रीजी ओरडल्या आणि म्हणाल्या, अरे तुझ्या बायकोला येऊन अजून 6 महिने पूर्ण झाले नाहीत आणि तू लगेच तुझ्या बायकोचे ऐकायला लागला. शांत उभं राहा आणि आत्ता तू महाराणी कपडे बदलायला जाशील की इथेच उभी राहशील? डोळ्यात अश्रू घेऊन सोनम तिच्या खोलीत गेली. मागून प्रीतही गेला. त्याला पाहून सोनम म्हणाली, हे सर्व तुझ्यामुळे घडले आहे. तुला माहीत होतं की तुझ्या आईला सूट घातलेला आवडत नाही आणि काल जेव्हा मी म्हणाली की मला साडी गरम होते तेव्हा तूच सूट आणून दिला. सोनम रडत कपाटातून साडी काढू लागली आणि प्रीतने तिचा हात धरून तिला वारंवार समजावण्याचा प्रयत्न केला, पण सोनमने त्याला दूर ढकलले. आज तर सावित्रीजींनी तिला फक्त एक ट्रेलर दिला होता की त्यांना विचारल्याशिवाय घरात कोणताही काम होणार नाही. सोनम आता घरात घाबरून राहू लागली. आता जर डोक्यावरून पदर जरी खाली उतरला तरी ती तिला लगेच व्यवस्थित करत होती. एके दिवशी घराबाहेर कपडे विकणारा माणूस आला. तो गाऊन विकत होता. मग सावित्रीजी बाहेरूनच सोनमला वारंवार आवाज देऊ लागली. जेव्हा ती बाहेर आली तेव्हा तिला धक्काच बसला. तिची सासू तिला मॅक्सी निवडायला सांगत होती. त्यामुळे सोनम हळूच म्हणाली की आई, मी मॅक्सी घालत नाही. मग सावित्रीजी सर्वांसमोर आकडून म्हणाली की तुला घालायला कोण सांगत आहे, मी ती स्वतःसाठी खरेदी करत आहे. साडी घालून झोपायला अवघड जाते आणि मला असं पाहायला माझी सासू कुठे जिवंत आहे. हे ऐकून सोनमला धक्का बसला आणि ती मनात विचार करू लागली की तिला ही सासू गेल्यावरच स्वातंत्र्य मिळेल का? जसजसे लग्नाचे दिवस जात होते तसतसे सासूची पकड सोनमवर अजूनच घट्ट होत गेली. एकदा घरी पाहुणे येणार असताना सावित्रीजींनी सोनमला रात्री छोले भिजवायला सांगितले. सोनमने स्वतःच्या अंदाजामध्ये छोले भिजवले, पण दुसऱ्या दिवशी ते छोले पाहून सावित्रीजींचे डोळे रागाने लाल झाले. ती थेट सोनमकडे गेली आणि म्हणाली, अरे तुला इतके छोले भिजवायला कोणी सांगितले? फक्त 4 लोक तर येत आहेत, पूर्ण लग्नाची वरात नाही येणार जे एवढे छोले भिजवले आहेत. आता सोनम पुन्हा पुन्हा छोलेकडे पाहत होती. पाहुणे आले तेव्हा सोनमने आधीच सर्व जेवण तयार केले होते आणि प्रत्येक वस्तू सासूबाईंना विचारूनच बनवली, कारण पुन्हा तिला फटकार मिळू नये म्हणून तिने सावित्रीजींना ते बनवण्यापूर्वी सर्व काही दाखवले होते. पण जेव्हा पाहुण्यांनी जेवण केले तेव्हा त्यांनी सोनमच्या स्वयंपाकाचे खूप कौतुक केले. जी भाजी सावित्रीजींना जास्त वाटत होती ती भाजी आत्ता पूर्ण संपून भांडी रिकामी झाले होते. खाली भांडे पाहून सोनमने सुटकेचा एक श्वास घेतला आणि आत्ता तिला समजले होते की तिची सासू खूप कंजूष आहे आणि जी लोक आले की कमी मात्रेत जेवण बनवते. सर्वजण निघून गेल्यानंतर प्रीतने त्याच्या आईला सांगितले की आई, सोनमचा अंदाज अगदी बरोबर होता आणि तू उगीच तिला खवळत असते. अरे तू हे सगळं तिच्यावर का सोडत नाही? विना अनावश्यक ती तुला विचारते आणि तू प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर तिला फटकारत असते. हे ऐकून सावित्रीजी त्याच्यावर ओरडू लागल्या आणि म्हणू लागल्या, अरे हे माझं घर आहे आणि मी त्याची मालकीण आहे. मी इतक्या वर्षापासून हे घर एकटी चालवत आहे. जर मी तिच्यासारखे काम केले असते तर मी कधीच इतके मोठे घर सांभाळू शकले नसते. अरे जर भाजी थोडीशी पाणीदार शिजवली तर काय झालं, त्यामुळे बचत होते. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी माझ्या घराची मालकीण आहे, म्हणून प्रत्येक काम मला विचारूनच केलं जाईल. नाहीतर या घरात माझी काय गरज आहे? तुम्ही दोघेच एकटे राहा आणि मला कुठल्याही वृद्धाश्रमात सोडा. आणि आजकालच्या मुलाकडून आम्ही काय अपेक्षा करू शकतो? असे म्हणत सावित्रीजींनी आपल्या पदराने डोळ्यातील अश्रू पुसण्यास सुरुवात केली.
विषय कुठला, कुठे घेऊन जात आहेत हे पाहून सोनम स्तब्ध झाली. पण तिचं हृदय हा विचार करून भयभीत होत होते की अजून किती वर्ष सासूबाईंचं हे वागणं सहन करावं लागेल. दुसऱ्या दिवशी प्रीतने आईला सांगितलं की आई, मी आणि सोनम आज दुपारी सोनमच्या घरी जात आहोत आणि रात्री परत येऊ. हे ऐकून सावित्रीजी पुन्हा चिडल्या. आता घरी मला कोण विचारतं, दोघेही त्यांच्या मनाप्रमाणे वागतात. अरे, मुलाने सासरच्या घरी राहणं चांगलं नाही. हे ऐकून प्रीत रागाने म्हणाला, आई तू काय म्हणतेस? आजकाल काळ बदलला आहे आणि आम्ही थोड्या वेळासाठी तर जात आहोत आणि मला हे विचारणे योग्य वाटत नव्हते. तरी तुला मी बिना विचारता जात आहे का? नाही ना? अगं आई, सोनमला खरोखर तिच्या आईला भेटावंसे वाटत होते, म्हणूनच मी तिला घेऊन जात आहे आणि सोबत घेऊन येतो. फक्त 2-4 तासांसाठी जात आहे, यात वाईट वाटण्यासारखं काय आहे? प्रीतचे बोलणे ऐकून सावित्रीजींनी पूर्ण घरच डोक्यावर घेतले. अरे, जर जायचं मन करत होते तर मला सांगायचं होतं, मी त्याला काय नाकारले असते? पण मला विचारणं तुम्हाला महत्त्वाचं वाटत नसेल, बरोबर आहे. या विधवा महिलेला यापेक्षा अधिक आदर काय असू शकतो? तुझे वडील जिवंत असते तर मला हे दिवस पाहावे लागले नसते. आईचे बोलणे ऐकून प्रीतला आश्चर्य वाटले, कारण आई कोणत्या काळाबद्दल बोलत आहे हे त्याला समजत नव्हते. अरे, आजच्या काळात असे कोण बोलते? सोनम खोलीत बसली होती आणि रागाने थरथर कापत होती. तिला असे वाटत होते की आता लगेच जाऊन तिच्या सासूला विचारावे की मला स्वातंत्र्याने जगण्यासाठी तुम्ही हे जग सोडून जाण्याची वाट पाहावी लागेल का? तेव्हाच मला माझे स्वातंत्र्य मिळेल. पण सुनेची प्रतिष्ठा पाहून ती शांतपणे तिचा राग कडू घोटाप्रमाणे पित होती. मग प्रीत खोलीत आला आणि म्हणाला, तू आत का बसली आहेस? जायचं नाही का? मग सोनम रडत रडत म्हणाली, तुम्हाला काय वाटते, इतक्या गोष्टी ऐकून घेतल्यानंतर आपण जायला हवं? आपण परत आल्यावर काय होईल हे तुम्हाला माहिती आहे? प्रीत रागाने सोनमकडे पाहू लागला आणि म्हणाला, काहीही होणार नाही, तू माझ्यासोबत चल. तू जेवण बनवलं आहेस, मग काळजी करण्यासारखं काही नाही. प्रीतने सोनमचा हात धरला आणि तिला बाहेर घेऊन गेला आणि त्याच्या आईला म्हणाला, आई, आम्ही निघत आहोत आणि संध्याकाळपर्यंत परत येऊ आणि जेवण करून परत येऊ. तुमचे जेवण तयार करून ठेवले आहे. इकडे सावित्रीजी रडत असल्यासारखे दाखवू लागल्या, पण प्रीतने तिच्याकडे न पाहता सोनमला ओढून तिथून घेऊन गेला. जाताना सोनम खूप घाबरली होती, कारण ती परतल्यावर काय होईल हे तिला माहीत नव्हते.
प्रीत दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला निघून जाईल आणि सासू दिवसभर भुकेल्या सिंहणीसारखी त्याच्यावर बसेल. रात्री दोघेही घरी परतले तेव्हा प्रीतला समोरचे दृश्य पाहून आश्चर्य वाटले, कारण घरी त्याची बहीण शिवानी आली होती. मग प्रीतला पाहून शिवानी रागाने म्हणाली, प्रीत, हे काही योग्य नाही. तुम्ही लोक आईला असेच सोडून निघून गेलात. अरे, मी नसती आली तर आज काय झाले असते माहीत नाही. बरं झालं मी आईला फोन केला होता. हे ऐकून प्रीतला समजत नव्हते की हे सर्व काय चालले आहे. तो तर त्यावेळी त्याच्या आईला सुखरूप सोडून गेला होता, पण आता सावित्रीजी सोफ्यावर बेशुद्ध अवस्थेत पडल्या होत्या. सोनम लगेच सासूकडे धावत गेली तर शिवानी तिच्यावर ओरडून म्हणाली, आईचा रक्तदाब वाढला आहे, ज्यामुळे ती बेशुद्ध झाली. हे बरं झालं की त्यावेळी आई माझ्याशी फोनवर बोलत होती. मग मी येऊन पाहिले तर स्वयंपाकघरात तिला खाण्यासाठी शिळ्या रोट्या होत्या. प्रीत, तुझ्या बायकोचं हे वागणं बरोबर नाही. आणि मग तिने सोनमकडे पाहिले आणि म्हणाली, काय वहिनी, जाण्यापूर्वी तू ताजे जेवण बनवू शकत नव्हतीस का? सोनम तिच्या नणंदेचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित झाली आणि लगेच म्हणाली, नाही दीदी, मी आईसाठी ताज्या भाकरी बनवल्या होत्या आणि मगच निघून गेले. अच्छा, म्हणजे मी खोटे बोलत आहे. आईने मला फोनवरच सांगितले होते आणि ती फोनवर रडत होती. म्हणत होती की तिने दुपारपासून जेवण केलेले नाही. ती नाराज आहे की दोघेही तिचे ऐकत नाहीत आणि नाही तिला विचारून कधी जातात. तुम्ही दोघेही इतके निर्लज्ज आहात की तिला न सांगता निघून गेलात. सासूकडून इतके मोठे खोटे ऐकून सोनम स्तब्ध झाली आणि प्रीतकडे पाहू लागली. आईचा आदर करण्यासाठी प्रीत गप्प राहिला, पण त्याने शिवानीला नक्की सांगितले की सोनमने आईसाठी ताजे जेवण बनवले होते. आता फक्त आईच सांगू शकते की शिळं जेवण कुठून आलं. मग शिवानीने प्रीतला फटकारले आणि म्हणाली, आईची तब्येत ठीक नाही हे तुला दिसत नाही का? जे चालला विचारायला, आणि तू इथे उभा राहून काय पाहत आहेस? जा आणि आईसाठी थंड लिंबू पाणी बनव. मग सोनम पटकन स्वयंपाकघरात थंड सरबत बनवायला गेली. मग प्रीतही शांतपणे त्याच्या खोलीत गेला. सोनमने रोटीचा डब्बा तपासला आणि त्यात तिलाही शिळी रोटी आढळली, पण तिने ही रोटी बनवली नव्हती. रोटी पाहिल्या क्षणी सोनमच्या मनात हा विचार आला, पण तिने पहिले सोनमने सासूसाठी सरबत बनवला आणि त्यांना दिला.
थोड्या वेळाने सावित्रीजी उठून बसल्या आणि त्यांची मुलगी शिवानीशी बोलू लागल्या. मग शिवानी सोनमकडे पाहून बोलली की आई, मी काही दिवस इथेच राहील. या लोकांवर विश्वास नाही, ते तुमची नीट काळजी घेत नाहीत. हे ऐकून सोनमला खूप वाईट वाटले, कारण ती कधीही तिच्या सासूला विचारल्याशिवाय कोणतेही काम करत नव्हती. तिने कधीही तिच्या सासूला विचारल्याशिवाय काहीही केले नाही. ती तिच्या खोलीत गेली आणि प्रीतला म्हणाली की मी तुला सांगितले होते की जर आपण गेलो तर काहीतरी नक्कीच होईल. आता बघ काय झाले आहे, आपण याची कल्पनाही केली नव्हती. मग प्रीत म्हणाला की तू काळजी करू नकोस, अशा गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज नाही. पण सोनमला तिच्या नंदेचे टोमणे ऐकून राग येत होता. ती सोनमला वारंवार सांगत होती की सोनम, तू घराची काळजी घेत नाही आणि सासूलाही वेळेवर जेवण देत नाही. दुसऱ्या दिवशी सोनम नेहमीप्रमाणे उठली आणि तिचं काम सुरू केलं आणि जशी ती तिच्या सासू आणि नंदेला चहा द्यायला गेली तेव्हा त्या दोघींचे बोलणे सोनमच्या कानावर पडले. शिवानी हसत तिच्या आईला सांगत होती, बघितलंस आई, माझी कल्पना कशी काम करत आहे. तू असाच माझा सल्ला घेतलास तर तुला फायदा होईल. अरे काल ते दोघेही निघून गेले तेव्हा तू गोंधळ करायला हवा होतास का माहिती तू केला नाही. अरे त्या दोघांनी जाण्याच्या आदल्या दिवशी तर तुला विचारले नव्हते ना? अगं त्यांनी विचारले नाही म्हणूनच तर मला राग आला ना, सावित्री अहंकाराने म्हणाल्या. मग शिवानी म्हणाली, हे बरं झालं की माझ्या घरी शिळी भाकरी ठेवली होती आणि मी ती घेऊन आली, नाहीतर सोनमने कधीच माझ्यावर विश्वास ठेवला नसता. पण आई, तू एक गोष्ट लक्षात ठेव आणि ते म्हणजे तुला नेहमीच कडक राहावे लागेल, नाहीतर हे दोघे घराचे मालक होतील आणि तू नोकर होशील. आता बघ, हे दोघे तुझ्या परवानगीशिवाय कुठेही जाऊ शकणार नाहीत. हे ऐकून सोनमला धक्का बसला. तिने स्वप्नात ही कल्पना केली नव्हती की या माईलेकी इतक्या खालच्या थराला जाऊ शकतात. प्रीतला अजूनही वाटत आहे की त्याच्या आईचा रक्तदाब वाढला आहे आणि तिची आई आणि बहीण निर्दोष आहेत. पण मी हे होऊ देणार नाही, कारण हे माझेही घर आहे, माझाही त्यावर हक्क आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मीही एक माणूस आहे. जर मला कुठे जायचं असेल तर हे मला थांबवू शकत नाहीत. मी खूप सहन केलं आहे, आता मी अजून सहन करणार नाही. सोनमला समजले होते, जर ती गप्प राहिली तर तिच्यासोबत असाच खेळ खेळला जाईल आणि तिचा असाच बळी दिला जाईल. तिला कायमचे दबून राहावे लागेल. मग ती शांतपणे खोलीत जाऊन झोपली आणि इकडे आई आणि मुलगी दोघेही विचार करत राहिल्या की ते दोघेही अजून झोपले आहेत.
मग शिवानी तिच्या आईला म्हणाली, आई, ती अजून झोपेतून उठली कशी नाही? तू हा काय नियम बनवला आहेस? अरे, तिला लवकर उठायला सांगत जा. चहा पिण्याची इच्छा झाली आहे का? ती रोज तुलाही एवढ्या उशिरापर्यंत चहा देते का? अरे नाही, ती मला रोज सकाळी चहा देते, पण ती आज का उठली नाही हे मला माहीत नाही, कारण हा नियम मी तर आधीच बनवला होता. तू थांब, मी जाऊन बघून येते, असे म्हणत सावित्रीजी उठल्या आणि तिथून निघू लागल्या. तेव्हा शिवानी आईला म्हणाली, जर ती झोपली असेल तर तिला फटकारून उठव. प्रेम दया दाखवण्याची काही गरज नाही. इकडे आत्तापर्यंत सोनम तिच्या खोलीच्या दारामागे उभी राहून सर्व ऐकत होती आणि ऐकून चकित होत होती. पण जेव्हा ऐकले की सावित्रीजी तिच्या खोलीत येण्याबद्दल बोलत आहेत तेव्हा ती पटकन जाऊन बेडवर झोपली आणि झोपेचे नाटक करू लागली. मग सावित्रीजी आत येताच जोरात ओरडल्या. त्या म्हणाल्या, ए महाराणी, इतक्या उशिरापर्यंत झोपण्याची वेळ आहे का? तिथे माझी मुलगी चहाची वाट पाहत आहे आणि ही महाराणी इथे चादर ओढून झोपली आहे. असं म्हणत सावित्रीजींनी सोनमची चादर ओढली. आईला असे ओरडताना पाहून प्रीत म्हणाला, काय झालं आई, तू इतक्या सकाळी का ओरडत आहेस? बरं, मीच ओरडत आहे. ही महाराणी आत्तापर्यंत झोपली आहे आणि आपल्या चहाची वेळ झाली आहे. तिला माहीत आहे ना की मी रोज याच वेळी चहा पिते, मग ती आज का उठली नाही? आता प्रीत काही बोलण्यापूर्वीच सोनम म्हणाली, प्रीत, मला बरं वाटत नाहीये, मला चक्कर येत आहे, म्हणूनच मी उठू शकत नाहीये. तू का खोटे बोलत आहेस? तुला पाहून असं वाटत नाही की तू आजारी आहेस. हे का सांगत नाहीस की तुला झोपायला निमित्त हवे आहे? अरे, आपली नणंद घरी आली आहे, थोडी लाज बाळगा. जेव्हा सावित्रीजींनी हे सांगितले तेव्हा सोनम काहीतरी बोलणारच, तेव्हा प्रीतने तिला मध्येच थांबवले आणि म्हणाला, अरे सोनम, तुला तर माहितीच आहे की आई आता म्हातारी झाली आहे आणि ती काहीही बोलते, पण तू तिच्याशी असं बोलू शकत नाहीस. सोनमची प्रीत पुढे काहीच चालले नाही आणि लगेच उठली आणि स्वयंपाकघरात गेली आणि थंड चहा गरम करून तिच्या सासू आणि नंदेला दिला आणि नंतर पॉलिथिनमध्ये गुंडाळलेल्या काही रोट्या प्रीतला दिल्या आणि म्हणाली, हे उघड आणि बघ.
मग तुला कळेल की या आई आणि मुलगी किती खरे बोलतात. प्रीतने ते उघडले, आत पाहिले तेव्हा त्याला आश्चर्य वाटले, कारण त्यात रोट्याच होत्या. बाहेरून आवाज ऐकत शिवानीही तिथे आली आणि हे सर्व पाहून आश्चर्याने म्हणाली, अरे या रोट्या कुठून आल्या? मग सोनम म्हणाली, दीदी, इतके अज्ञानी बनण्याची काही गरज नाही. या रोट्या मी कचऱ्या डब्यातून काढल्या आहेत, ज्याला काल तुम्ही लोकांनी पॉलिथिनमध्ये गुंडाळून कचऱ्यात टाकल्या होत्या. या त्याच ठेवलेल्या रोट्या आहेत ज्या काल मी आईसाठी बनवलेल्या होत्या. मग तिचे गुपित उघड होत आहे हे पाहून शिवानी रागाने म्हणाली, जास्त आरोप करण्याची गरज नाही. मला याबद्दल काहीही माहिती नाही. माझ्या आईने स्वतः मला फोन करून सांगितले की तू शिळ्या रोट्या ठेवून गेली आहे. मग सोनमने तिच्या फोनमधील एक रेकॉर्डिंग चालू करून सर्वांसमोर ठेवले, ज्यामध्ये शिवानी तिच्या आईला सोनम विरुद्ध भडकवत असताना काही काळापूर्वी रेकॉर्ड केलेला संवाद ऐकू आला. हे ऐकून प्रीत त्याच्या बहिणीवर खूप रागावला आणि लगेच म्हणाला, छान ताई, तुला तर शाबासकी दिली पाहिजे, कारण आईवर कोणीही नियंत्रण ठेवू शकत नव्हते, पण तू आईवर नियंत्रण ठेवायला यशस्वी झाली. पण जर तू तिला काहीतरी चांगले शिकवले असतेस तर मी खरोखर तुझे कौतुक केले असते. पण आत्ता मला तुला पाहण्याची इच्छा होत नाही. तू तुझ्याच भावाचे घर पेटवायला निघाली होतीस. आणि आई, तुझ्या बुद्धिमत्तेवर काय दगड पडला आहे का, जे बरोबर काय आणि चूक काय यातला फरक करू शकत नाहीस? आधीच तू सोनमला चुकीचं समजत होतीस आणि त्याचा फायदा ताई घेत होती. ती कालपासून इथे बसली आहे, हे तिचं माहेर घर नाही का? की काल तू सोनमला तिच्या माहेरी जाण्यापासून थांबवत होतीस? स्वतःच्या मुलीसाठी कोणतेही नियम नाहीत, पण सुनेसाठी नियमांची लाईन लावत असते. आता आई आणि मुलीचे सर्व गुपित बाहेर आले होते आणि आता दोघांकडेही बोलण्यासाठी काहीच उरले नव्हते. शिवानी डोळे खाली करून उभी होती तेव्हा प्रीत म्हणाला, ताई, जर तुला वाटत असेल की आईवर इतका अन्याय होत आहे तर तिला सोबत घेऊन जा. खर्चाची काळजी करू नकोस, मी खर्च उचलेन, मी तुला खर्च देईन. हे ऐकून शिवानी लगेच म्हणाली की मी तिला माझ्या घरी का घेऊन जाऊ? माझ्या घरी माझ्या सासूबाई पुरेशा आहेत. माझ्या आईचे काय? ती कुठेही काहीही बोलते. मी तुम्हाला सांगायला विसरली, मला आत्ता निघावे लागेल. असे म्हणत शिवानी खोलीतून बाहेर पडली. मग प्रीत त्याच्या आईला म्हणाला, बघ आई, तू पाहिलंस का, ज्या मुलीला तू इतके चांगले म्हणत होती ती तुमच्याबद्दल काय बोलून गेली आणि ज्या सुनेवर तू इतके निर्बंध लादत होती तिने काल येऊन पण तुझ्यासाठी जेवण बनवले. जर तिला दीदीची धूर्तता समजली असती तर ती काल रात्रीच कचऱ्याच्या डब्यातून या पोळ्या काढू शकली असती. पण सोनमच्या मनात तुमच्यासारखे कपट नाहीये. आता तूच सांग, तुला तुझ्या सुनेसोबत प्रेमाने राहायचं आहे की आम्ही दोघंही वेगळे राहण्याकरता निघून जाऊ? हे ऐकून सावित्रीजींचे डोळे भरून आले. आता तिला तिच्या कृत्याचा खूप पश्चाताप होत होता, कारण ज्या मुलीच्या सल्ल्याने तिने हे सर्व केले होते ती मुलगी आता तिला एकटी सोडून गेली होती. तिने लगेच तिच्या सुनबाईला म्हटले, बाळा, मी चुकीचा विचार करत होती. सून परक्या घरातून येत म्हणून आम्ही लोक तिला परकेच समजत होतो, पण ती तर आपल्या मुलींपेक्षाही जास्त आपली आहे. ही गोष्ट माझ्या मनात का आली नाही हे मला समजलं नाही. पण आता मला माफ कर सुनबाई, हे घर आता तुझे आहे, तुला हवे तसे कर. तुला सूट घालायचा होता पण मी अडवले, पण आता तू सूट घालू शकतेस, माझी काळजी करू नकोस. पण आता या म्हातारी बाईला एकटे सोडून जाऊ नकोस. असं म्हणत सावित्रीजी ढसाढसा रडू लागल्या. मग सोनम पुढे गेली आणि म्हणाली, ठीक आहे आई, तुम्हाला वेळीच समजलं, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. असं म्हणत सोनमने तिला मिठी मारली आणि दोघेही खुशीखुशीत राहू लागल्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.